VR शिवाय अकाउंटच्या लोकांना त्याची दुरुस्ती घेता येत नाही.
तुम्हाला तेच सांगतोय, तिसऱ्या महिन्यापर्यंत ज्यावेळेस उपलब्ध नाही असा त्याच्यावरती येतोय, त्यावेळेस मी तुमच्याकडे तक्रार घेऊन येतोय.
तुम्ही पत्रकार आहे का हो?
हो.
आधी सांगायचं, काही विषय नाही.
तिसऱ्या महिन्यापर्यंत जर येत होतं, आता युनिट माझे रेग्युलर आहे, तर तुम्ही मला विनाकारण भुर्दंड देऊन तो VR करू नका, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बरं, आता मी तुम्हाला प्रोसिजर सांगतो.
बुलेटिन न्यूजचा मुख्य संपादक. आपण आज अवसरी खुर्द येथे अनेक जण ग्राहक आहेत. त्या ग्राहकांच्या पैकी अनेक लोकांच्या काही ज्या तक्रारी असतात, त्या तक्रारीच्या संदर्भात एक वयोवृद्ध बाबा आहेत. बाबा, तुमचं नाव काय आहे?
महादेव भाऊ.
बरं, तुम्ही काय करता?
आम्ही काय नाही, आता शेती व्यवसाय करतोय, काहीतरी मागं पुढे बघायचं पोरांच्या इकडे.
बरं, ठीक आहे. आपली तक्रार काय आहे?
तक्रार अशी आहे की 5 महिने जवळजवळ 5-5 हजार रुपये बिल भरले, भरा एवढे भरा, मग करता मीटर जळालेला, 5-5 हजार भरून दुसरा मीटर आणा म्हणजे 2200 रुपयाला मीटर आणला, तो घरात पडला आणि दुसरा मीटर आणून बसवला आणि आता 8 आणि 10 हजार रुपये दिले.
बरं, आता जुन्या मीटरचे
त्यांनी आतापर्यंत 20,000 रुपये भरले, तरी त्यांना आता परत 4,000 रुपये आला.
मग इथून पुढं महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ हे अशा प्रकारे जनतेची लूटच करत राहणार आहे का? हा.
त्याच्यावर काय कारवाई पण झालेली नाही आणि बिल मला नेहमीप्रमाणे 708 रुपये बिल येतोय तरी.
मीटर 12,000. मीटर मीटर आहे का तिथं नाही?
मीटर फॉल्टीच आहे. आहे मीटर, पण मीटर रिडिंग दाखवत नाही.
नमस्कार, समोर एक नवीन ग्राहक आहे, नवीन पद्धतीचे त्यांची एक तक्रार आहे की गेले किती दिवस तुमचं मीटर बंद आहे?
वर्ष दीड वर्ष बंद आहे आमचा मीटर.
काय प्रॉब्लेम आहे?
मीटर फॉल्टी आहे, रिडिंग काय दाखवत नाही.
बरं, लाईट बिल कसं येते?
लाईट बिल पहिल्यापासून त्यांनी घरात किती लाईट जळतात, काय आहे काय ते सगळं त्यांनी चेक केलं. आमच्या घरात चार लाईटी आहे, एक मोटर आहे आणि एक गिरण आहे. त्याच्यावर आम्हाला सरासरी बिल का आम्हाला त्यांनी 708 रुपये तुम्हाला महिन्याला बिल येत जाईल. जेव्हा आम्ही मीटर बदलू तेव्हा मग तुम्हाला रिडिंगप्रमाणे पैसे द्यायला लागतील. तोपर्यंत तुम्हाला 708 रुपये कंटिन्यू बिल येणार. आणि हा बिल मी बरेच गेलेले 708 रुपये बिल. आणि आता या डायरेक्ट 12,600 बिल आलेलं आहे मला डायरेक्ट.
मग 12,600 रुपये भरला का तुम्ही?
नाही भरला.
मग आता?
नाही ना, भरायचं नाही आता. काय आपण आलेलो आहे इलेक्ट्रिक बोर्डामध्ये, साहेबांशी गाठ घेतलेली आहे. ते म्हटले बघू आता काय करायचं.
लोक हे ग्राहक दर्शवा.
व नवीन मीटरसाठी मागणी करावा. नवीन मीटर जर टाकला तर हे अदानी अडाणी यांची मीटर येणार, सिम कार्डवाले मीटर येणार. ते सिम कार्डवाले मीटर टाकून ते जिओ सिमसारखे करणार. पहिले फुकट देणार, नंतर वर्षभर आणि ते दुपटी तिपटी चौपटपटीने वाढून देणार. हे मीटर बसू नये यासाठी सरकारकडे मागणी आहे. आणि हे मीटर बसण्यासाठी हे सगळे चाललेले कारभार असं मला वाटते.
बरं, आपलं कधी कळणार आहे बिल भरायचं कधी नाही? नाही ना, मीटर बसलं आमचा.
मीटर रिडिंग हे न पाहता
बाकी आहे ना?
मीटरचे
चेक करायचं.
वीज बिल हे जे रिडिंग पडन तेच रिडिंग द्यावं, हे विद्युत मंडळाला नम्र विनंती.
घेतली ना आमची मुलाखत, घेतली घेतली येऊ त्याला काय हा? नाही घेतली तरी येऊ म्हणलं. ना पत्रकारांची.
या ठिकाणी अनेक कार्यकर्ते आहेत, ते कार्यकर्त्यांच्या समवेत ते आलेले आहेत आणि कार्यकर्त्यांच्या सर्व अवसरी ग्रामस्थांच्या वतीने आपण आपलं म्हणणं काय आहे ते थोडक्यात सांगा.
सर्वप्रथम मी माहिती करून देतो की मला फोन आला काल राजू कांबळेंचा. त्यांचं म्हणणं होतं की कांबळेमळा ग्रामस्थांची काही बिलं वाढून आलेली, तर त्या बाबांचं आणि पोरबाबांचं, तर त्यांच्या म्हणण्यानुसार की आम्हाला युनिट पडत नाहीत किंवा पडले तरी ते न दाखवता जास्तीचं बिल येते. तर याचा सर्वसमावेशक अर्थ जर समजून घ्यायचा झाला तर अदानी आणि अंबानीचे स्मार्ट मीटर आता बसत आहेत सगळीकडं. आता अवसरी गावात सुद्धा एक 15 दिवसापूर्वी मीटर बसलेत काही ठिकाणी. ग्रामस्थांनी त्याला विरोध केला, कारण ते आज जरी पोस्टपेड मीटर असले तरी भविष्यात त्याचं रूपांतर प्रीपेडमध्ये मीटरमध्ये होणार आहे. तर आता ह्या मीटरची संख्या वाढवायची त्यांना गावात. ही संख्या वाढवत असताना त्यांना फॉल्टी मीटर जास्तीत जास्त दाखवून रिडिंग न देता त्यांना ते बदली करायचे. ही सुरुवात आहे मीटर बदलण्याची. आणि इथून पुढे जात असताना प्रायव्हेटायझेशन MSEBचं होणार आहे. आजच भरमसाठ बिल येत आहे आणि याचा भुर्दंड सामान्य ग्राहकांवरती पडतोय, त्यांना वीज बिल भरणं शक्य होत नाही आहे. तरी सरकारला विनंती आहे, त्यांनी हे प्रायव्हेटायझेशन थांबवून योग्य ते बिल ग्राहकांना कसं पोहोचेल, योग्य त्या सुविधा कशा पोहोचल्या जातील हे पाहावं. आम आदमी पार्टीचं सरकार दिल्लीमध्ये असताना त्यांनी 200 युनिट वीज बिल ग्राहकांना माफ केलं होतं आणि तशाच धर्तीवरती या सरकारने आधी आपल्याला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला 300 युनिटपर्यंतचं लाईट बिल हे मोफत सूर्यघर योजना राबवून मोफत देऊन तुम्हाला करण्यात येईल. तर आज ती योजना राबवण्याची गरज असताना यांनी मीटर बदलीचा जो घाट घातलाय, त्याला आमचा ग्रामस्थांचा विरोध आहे आणि त्या घाटाच्या अनुषंगाने येणारी ही फॉल्टी बिलं हा तो सर्व एका अर्थाने षडयंत्राचा एक भाग आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, जर तुम्हाला आम्हाला मोफत बिल लाईट देता येत नसेल तर कृपया हा अधिकचा अधिभार आमच्यावरती लावून आधीच आमची गळचेपी चाललेली असताना ती अधिक वाढवू नये. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.